मग केलंय चालू. या live फटाफट कोणी कोणी. नवीन आहे ना आम्ही अजून, त्याच्यामुळे कोणी ये नाही live. आमच्यात नऊ वाजता जेवण असतं. तुमचं झालं का जेवण? आणि आता मी दुपारी पण एक बोलून व्हिडिओ टाकला होता, तर कसा वाटला नक्की सांगा. आणि सुविचार किंवा असे मोटिवेशनल जे काही थॉट असतील ते आता त्याचा प्रयत्न करणार आहे तुम्हाला मी स्वतःच्या आवाजात बोलून दाखवण्याचा.
मम्मी किती मला मम्मी
तर कसे असतील काय असतील त्याच्यासाठी नेहमी आपल्या चॅनलवरती राहा, म्हणजे कसं तुम्हाला अपडेट्स येत राहतील, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला समजेल की काय काय आम्ही बोलतोय काय करतोय.
मम्मी मम्मी मम्मी
शेतकरीच आहे पूर्णपणे आणि फक्त आमचं काम आहे मनोरंजन करणं आणि तुम्हाला काय काय गावाकडच्या हम्म गावाकडचे काय दाखवणं,
मम्मी हा मला येते मम्मी इथं. मम्मी नाही झाली
गावाकडच्या गोष्टी काय आहेत, कसं चालतंय गावाकडचं जीवन कसं आहे काय आहे, डेलीचं रुटीन काय असतं, कसा वेळ काढून तुमच्यासाठी व्हिडिओ वगैरे बनवते. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट आता आपला दुसरा व्हिडिओ लाईव्हचा, दोनदा मी लाईव्ह घेतले. ह्यांना दाऱ्यावरती जायचं, त्याच्यामुळे झोपून नाही जमायचं, जागा राहावं लागेल, त्याच्यामुळे त्यांनी टीव्ही चालू ठेवला. आता थोडा सुविचार चालू करणार आहे, तर कसे वाटतात काय नक्की सांगा बरं का. आपला फर्स्ट टाइम व्हिडिओ एक शॉर्ट आहे ना, तो तीस हजार प्लस व्ह्यू आलेत त्याला, तर असेच सपोर्ट करा
बंद कर की मम्मी.
आणि आपलं गावाकडचं जीवन एन्जॉय करा. जे कोणी आहेत शहरात वगैरे त्यांच्यासाठी मी बनवत आहे, नाही कोणताही आपला स्वार्थ काय त्याच्यात, पण फक्त तुम्हाला गावाकडचं जीवन कसं आहे ते फक्त दाखवायचंय, याच्यासाठी करत आहे.
मम्मी मला निघतो इथं मम्मी. हा मम्मी.
इकडं बघा, हे म्हणजे हिचं मळ काढायचं चाललंय. हो का मम्मा, हो का मम्मा. तुमची मुलं झोपली का सर्वांची?
हम्म
का आहेत जागी? काल होता आमच्या दादूचा बर्थडे आणि दोन कमेंट खूप वाईट आल्या होत्या. प्लीज तसल्या कमेंट करू नका. म्हणजे आता एवढं व्यवस्थित सगळं चाललंय तर व्यवस्थितच चालू द्या, कोणीही घाणेरडे कमेंट करून आमचं मूड खराब करू नका. कसं चोळायचं मळ काढायचं चाललंय बरं का बघा.
हम्म.
सकाळ आंघोळीला की जीवा येत आंघोळ करायची आणि आता मळ काढायचा चाललाय. कड रातभर मळ पप्पा दाऱ्यावर कडेला बसून मळ काढ. कोणतरी आलंय बरं का live, प्लीज कोण आहे कमेंट करा. एक जण आलाय कोणतरी जेवायला, कोण असेल त्यांनी. कोण आहे?
प्रयत्न करणार आहे आपला टाइम व्यवस्थित ठेवायचा, दोन शॉर्ट वगैरे टाकायचे आपल्याला, किंवा अजून बऱ्याचशा प्रयत्न चाललाय माझा करायचा की काय काय व्हिडिओ तुम्हाला दाखवायचं. आणि त्या प्रयत्नाला आता करायची सुरुवातच. आज शेतात काम होतं थोडंसं, त्याच्यामुळे आज काय जमलं नाही. उद्या असेल घरी, हा उद्या हे कामावर जायचं, उद्या आहे घरी. उद्यापासून मग <laughs> प्रयत्न करेन तुम्हाला थोडेसे मोटिवेशनल वगैरे व्हिडिओ स्वतःच्या आवाजात बनवून दाखवेन, थोडंसं पाठांतर करून. तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. आताच आमच्या सगळ्यांची जेवण झाले, ते मीच फक्त राहिली जेवायची. मुलगा झोपवायचा होता ना, त्याला झोपवला आधी, मग म्हणलं जेवावं. कमेंट करा प्लीज, कोण आहे त्यांनी. असे सर्वांना लाईव्हला बोलवू, कोण असेल तुमचं जवळचं त्यांना. आणि मोजपर मोजवर पण आपण व्हिडिओ चालू केलेत, इंस्टावर आहेत, फेसबुकवरती आहेत, सगळीकडे आपले व्हिडिओ आहेत. प्लीज सगळीकडे सपोर्ट ठेवा. इथं पण आपले भरपूर लोक फॅमिली व्हायला लागली, तर अशीच फॅमिली मोठी होऊ द्या आपली. वांग्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी या जेवायला. सकाळची शेपू भाजी आहे, आहे, भात आहे. या जेवायला. तीन जण आले आताशी live, पाच मिनिटं बोलले तेव्हा तीन जण आलेत. या या, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तुम्हाला माझं बोलणं आवडतं का का खूप इरिटेट वाटतं असं काही सांगा असेल तर सांगा. कमेंट
करा.
हा जेवण चाललंय दादा. गणेश कानडे स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. चाललंय जेवणच चाललंय. शेतकरी आहोत ना, सगळं उरकून मग जेवण आणि आता ह्यांना जायचे दाऱ्या दहा असतात, त्याच्यामुळं आधी आता जाते दाऱ्या, मोबाईल वगैरे न्यायला तर मग live झालं, सगळं झालं. सात जण आहेत. या फटाफट कमेंट करा, कुठून कुठून आहे सांगा, लाईक करा. आठ जण आले, आठ जण. या जेवायला सर्वांनी. दिसत नाही का व्यवस्थित? कस काय आता दिसतंय का?
रेंजचा प्रॉब्लेम असेल थोडाफार, त्याच्यामुळे पण तसं झालं. पूजा ढोपे, हा ताई बोला ना. जेवायला वांग्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी केली. तुम्ही काय केलं? तर स्टँड घ्या हो. असं नाही तर कपाटात. या जेवायला. दिसतंय का व्यवस्थित दादा आता? दिसतंय का व्यवस्थित सर्वांना? थांबा एक मिनिट. ओके ओके, एकच मिनिट. एक मिनिट हा, मला काही सुचत नाहीच. कसं काय असं होतंय काय माहिती. ब्राईटनेस. हा, एक नंबर दिसेल आता. दिसतंय का आता व्यवस्थित? प्लीज कमेंट करा. कॅमेरा साफ आहे, थोडासा मोबाईलचा प्रॉब्लेम असेल किंवा नेटवर्क इश्यू आहे, त्याच्यामुळं होत आहे असं. रिकनेक्टिंग पण होतंय जरासं. काय होतंय मलाच काय कळलं नाही. नमस्कार नमस्कार दादा. Thank you thank you ताई. कुठून आहात तुम्ही? मोबाईलला दिसतंय का व्यवस्थित आता? प्लीज कमेंट करा. हॅलो, कुठून आहेत पूजाताई तुम्ही? नमस्कार. ओके दादा. मग काय ते क्वालिटी व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे कमी होते आपोआपच.
Phone Shiras. Okay okay, thank you. सगळे बघता का video? Long video, short video? दिसताय दादा, तुम्हाला म्हटलं ना, छान आहे नाव तुमचं. हा सगळे thank you ताई. सपोर्ट करा, शेअर करा. या जेवायला, जेवण झालं नसेल तर. इंस्टावर पण आपल्या आयडी, इंस्टावरती पण लाईव्ह असते, बघत जा. ऋतुजा टेंबरे म्हणून आयडी आहे इंस्टावरती. हम्म. कुठून आहात दादा तुम्ही?